हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आपल्या घराजवळ कोणते आपल्याला 5 झाडं लावायची आहे किंवा कोणते झाडं लावायचे नाही त्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर कृपया माझ्या यूट्यूब परिवाराने संपूर्ण व्हिडिओ बघावा हीच विनंती आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावं. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता पहिली गोष्ट, पिंपळाचे झाड कधीच घराच्या बाजूला किंवा दारामध्ये लावायचं नाही, कारण याने धनाची हानी होते. दुसरी गोष्ट, गुलाबाचं झाड काटेरी रोप हे आपलं आयुष्यसुद्धा काटेरी बनत जातं, त्यामुळे आपल्याला ते पण झाड, गुलाबाचं झाड लावायला चालतं, कारण गुलाबाचं फूल माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. परंतु ते आपल्याला ऐन मेन दरवाजासमोर लावायचं नाही, इकडे तिकडे लावू शकतो आपण घरामध्ये, म्हणजे आपल्या मोकळ्या जागेच्या ठिकाणी. आता तिसरी गोष्ट, कढीपत्त्याचं झाड हे आपलं दारिद्र्यापासून सुटका करते, तर ते आपलं दारिद्र्य नष्ट करते. तर वनस्पती शास्त्रामध्ये जी काही झाडं रोपे असतात ती आपल्या जीवनामध्ये सुरू असलेल्या बाधांच्या समस्या सुद्धा दूर करत असतात. धनप्राप्तीसाठी देखील आपल्याला बरीच मदत करतात. झाडामध्ये त्यांच्या रूपामध्ये बऱ्याच दिव्य शक्तींचा वास असतो, भगवान श्रीहरी विष्णुदेवांचा वास असतो. विशेष करून पिंपळ वृक्षामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. पिंपळाच्या झाडामध्ये सकारात्मकतेचा संचार जास्त प्रमाणात आढळून येतो. सोबतच ताई किंवा दादांनो, अशी काही रोपं आहेत की जर का ती आपण आपल्या घराच्या अंगणात लावली तर आपल्या जीवनामध्ये गरिबी आणि आर्थिक तंगी व नजरदोष बाधा अशा बऱ्याचशा प्रकारच्या समस्या तत्काळ नष्ट होण्यास सुद्धा आपल्याला मदत होते. त्याप्रमाणे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येऊन मनुष्य आपल्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारे प्रगती करत असतो आणि माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरात सतत वास करते. तर मग अशी रोपे आपल्या अंगणामध्ये आवर्जून लावायला हवी. ज्या ज्या दिवसापासून तुम्ही हे रोप किंवा झाड तुमच्या घरामध्ये लावाल त्या दिवसापासून तुमच्या घरामध्ये खरोखर धनाची बरकत व्हायला सुरुवात होईल. जर का एखाद्या अत्यंत गरीब व्यक्तीने या झाडांना किंवा रोपांना आपल्या घरामध्ये लावले तर अतिशय धनवान आणि सुख समृद्धीने मालामाल होईल. तसेच आता बरेचसे जण आपल्या आवडीप्रमाणे अनेक अनेक प्रकारची झाडं लावतात, परंतु वनस्पती शास्त्रानुसार काही उपयुक्त झाडांचा समावेश केल्यास अधिक प्रमाणामध्ये आपल्याला लाभ होत असतो. त्याबरोबर आपलं घर नेहमी प्रसन्न व आनंदी व्हावं यासाठी कित्येक जण आपल्या घरामध्ये तुळशी माता, मनी प्लांट, बेलाचं झाड इत्यादी झाडंसुद्धा आपण लावत असतो आणि त्या झाडांची आपण काळजी घेत असतो, निगा राखत असतो. पण या उलट काही अशी बरीचशी झाडे आहेत की ती घरात किंवा आपल्या दारामध्ये लावायची नसतात. वास्तुशास्त्रानुसार अशा काही झाडामुळे अनेक प्रकारच्या घटनासुद्धा घडत असतात. चला तर मग वेळ न लावता जाणून घेऊया ही अशी कोणती झाडे आहेत ते. आता जी 3 प्रकारची झाडे आहेत ती आपल्याला आवश्यक लावायची आहे आपल्या दारामध्ये आणि कोणत्या 5 प्रकारची जी झाडे आहे की ती आपल्याला चुकूनही आपल्या घरात किंवा दारामध्ये अजिबात लावायची नाही आणि जर का आपण लावलेली असेल तर ती झाडे आपल्याला मुळासकट त्याची पूजा वगैरे करून आपल्याला ती झाडं काढून टाकायची आहेत किंवा दुसरीकडे आपण लावू शकता. पहिल्यांदा बघणार आहोत की ज्या प्रकारची 3 झाडं आपण आपल्या घरात किंवा दारामध्ये लावणार त्याबद्दलची माहिती आता आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आता पहिली गोष्ट, शिवलिंग रोप. प्राचीन ग्रंथानुसार शिवलिंगाच्या रूपामध्ये भगवान श्री महादेवांचे स्वरूप आहे. शिवलिंगाच्या बीजांची आकृती असते, त्या दिसायला शिवलिंगासारखी असते, त्यामुळे त्या झाडाला शिवलिंगाचं नाव दिलं गेलं आहे. ज्या घरामध्ये शिवलिंगाचे झाडे किंवा रोप असते त्या घरातील व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबावर भगवान श्री महादेवांची सतत कृपा राहत असते आणि संपूर्ण घर व कुटुंब सुख समृद्धी आणि आनंदाने भरभरून जाते. त्याचबरोबर मैत्रिणींनो, हे रोप ज्या घराच्या अंगणात लावलेलं असतं किंवा घराच्या आजूबाजूला दिसते तर त्या व्यक्तीच्या घरामध्ये धनधान्य, सुख समृद्धी, ऐश्वर्य, वैभव कायम नांदत असते. कारण की या रोपांचे संरक्षण स्वयं श्री भगवान शंकराचे गण करतात आणि ज्या घरामध्ये हे रोप आपल्याला दिसते तिथे भगवान श्री महादेव स्वयं येऊन त्या घरातल्या गरिबीला किंवा दरिद्रीला सर्व दूषित समस्यांच्या बाधांना पूर्णपणे नष्ट करतात आणि जे काही दोष आपल्यावर लागलेले असतात ते सुद्धा तत्काळ नष्ट करून होऊन जातात. आता दुसरं झाड कोणतं आहे? मधुमालती रोप. मधुमालती रोपांचा जो वास असतो त्या वासापासून कुणी वाचू शकत नाही. मधुमालतीच्या फुलांची माळ स्वयं देवी महालक्ष्मी माता फुलांची फुलांची माळ स्वतः धारण करते. मधुमालतीचे रोप ज्या ठिकाणी आपल्याला दिसते त्या ठिकाणी स्वयं माता लक्ष्मी सदैव अखंड वास करत असते. त्याचबरोबर मित्रांनो, हे रोप आपण आपल्या दारामध्ये लावल्याने माणसांच्या जीवनामध्ये अधिक प्रगती घडून येताना आपल्याला दिसत असते आणि त्या व्यक्तीचे नशीब बदलून त्यांच्या आर्थिक समस्या दूर होण्यास मदत देखील होते. आणि एवढंच नाही तर त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये सुख समृद्धी निर्माण व्हायला किंवा यायला आपल्याला मदत झालेली दिसते किंवा होते आपल्या आयुष्यामध्ये. त्यासोबतच घरातील नकारात्मक ऊर्जा जाऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि त्या घरातील व्यक्तीला माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होऊन ज्या काही नजरबाधा असतात त्या देखील दूर होतात. सोबतच मित्रांनो, कढीपत्त्याचे रोप देखील कुठेही अगदी आपण सहजपणे मिळते. या झाडाला लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि या झाडांच्या पानांचा सुगंध आपण जेव्हा कढीपत्ता तोडतो तेव्हा किती खास त्याचा आपल्याला स्मेल येतो, वास येतो नाही का? आपण जर नुसता तोडला तरी आपल्या हाताचा वास जात नाही. पानांचा सुगंध शनी, राहू किंवा केतू यांना अत्यंत खूप म्हणजे खूप प्रिय असतो. त्यामुळे या झाडाला लावल्याने हेही तिन्ही नेहमीच अगदी प्रसन्न राहतात. आता तिसरं झाड कोणतं तर कन्हेरीचं झाड आहे हे. वनस्पती शास्त्रानुसार कन्हेरी रोप हे पवित्र पुष्परोप मानलं गेलं जातं. हे रोप अतिशय लाभदायी सुद्धा असते. अगदी प्राचीन काळापासून कन्हेरी रोपाला सोन्या इतकाच मान दिला गेला आहे. जर एखाद्या व्यक्तीने कन्हेरीच्या फुलांची माळ गणपती बाप्पांना घातली तर त्या व्यक्तींची गरिबी आणि त्यांच्या मागील जन्माचे जे दोष असतात ते सर्व संपून जातात. त्याबरोबर कन्हेरीचे झाड जर का आपण आपल्या घराच्या दारात किंवा घरामध्ये लावलं तर म्हणजे घरामध्ये म्हणजे आपलं जे आवार असतं सभोवताली त्या आवारामध्ये आपण लावू शकतो किंवा एखाद्या आपल्या गच्चीवर एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ते झाड लावू शकता. कारण स्वयं भगवान शिवशंकरांना बोलावले असं मानलं जात असतं. कारण या झाडाला सुद्धा भगवान महादेवांचे स्वरूप मानलं जातं. या झाडामध्ये सर्व देवी देवतांची शक्ती सामावलेली असते. त्याप्रमाणे कन्हेरीचं झाड लावल्याने स्वयं श्री गणपती बाप्पा त्या घरातल्या गरिबीला संपवून टाकतात. जिथे कुठे कण्हेरीचं झाड लावलं जातं तिथे धनसंपत्तीला स्वयं खेचलं जात असतं आणि सोन्या चांदीसारखा पैसा घरात येऊन आपल्या घरामध्ये बरकत वाढायला सुरुवात होते. तसंच आपल्या घरात सुख समृद्धी धनसंपत्तीची वाढ होत जाते. तर अशा प्रकारे मित्रमैत्रिणींनो, ही अशी काही झाडं आहेत की जी आपण आपल्या घराच्या दारामध्ये खरोखर लावायला पाहिजे. आता पुढील प्रमाणे कोणते 5 झाडं आपल्याला चुकूनही लावायची नाही ती पाहूया. जी 5 प्रकारची झाडं घराच्या अंगणामध्ये चुकूनही लावायची नाही, कारण शास्त्रामध्ये या झाडांना अति कडक प्रकारचा निर्बंध आहे. आता पहिलं झाड म्हणजे मंदारचं. मंदार म्हणजे जे आपण आता त्याला आकड्याचं फूल सुद्धा म्हणतो किंवा रुईही म्हणतात आणि मंदारही म्हणतात. आता त्याला बरीचशी नावं वेगवेगळ्या भागामध्ये बोलली जातात. तर आपण साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये जे रुईचं झाड असतं, पांढरी रुई किंवा आता जी जांभळी रुई असते, ते झाड आपल्याला कधीच आपल्या घराभोवती किंवा घराजवळ किंवा दारात अंगणामध्ये लावायचं नसतं. रुईचं झाड आता हे बऱ्यापैकी कित्येक घराजवळ लावलेलं दिसतं, परंतु हे झाड घरामध्ये लावायचं नसतं. वास्तुशास्त्रानुसार असं सांगण्यात आलं आहे की ज्या झाडामधून दूध येतं, म्हणजे जे असं आपण एखादं झाडाचं फूल तोडतो किंवा फांदी तोडतो किंवा पान तोडतो, तर त्या झाडामधून आपण ते तोडल्यानंतर जेव्हा असं पांढरा पांढरा चीक येतो किंवा दूध निघाल्यासारखं आपल्याला दिसतं, तर ते तसं झाड आपल्याला कोणतंही असो ते झाड आपल्याला लावायचं नाही, आपल्या अंगणामध्ये कधीच लावायचं नाही किंवा आजूबाजूला असेल तर तरीही आपल्याला ते झाड ठेवायचं नाही. त्याची पूजा मानमनता करून आपल्याला ते काढून टाकायचं आहे. ज्या झाडामधून दूध येतं ती झाडं घरामध्ये नकारात्मक ऊर्जेला वाढवत असतात. आता दुसरं झाड असं आहे खजूरचं झाड. काही जण आपल्या घराच्या शोभेसाठी किंवा सजावटीच्या रूपाने खजुरासारख्या रोपांना लावतात, परंतु खजुराच्या झाडांना कधीच आपल्या घराच्या जवळपास लावायचं नसतं. खजुराचे झाड लावल्याने आपल्या घरामध्ये आर्थिक तंगी येऊ लागते, सोबतच आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती आणि उन्नती ही थांबत असते. त्यामुळे आपल्याला खजुराचं झाड कधीही आपल्या दारात अंगणात लावायचं नाही. समोरचं झाड पिंपळाचं झाड. आता तुम्ही म्हणसाल की पिंपळाचं झाड तर आपण उपाय करतो, हे करतो, पिंपळाचं झाड खूप पवित्र आहे, परंतु ते आपल्याला आपल्या अंगणामध्ये दारामध्ये किंवा घराच्या बाजूला आपल्याला कधीही लावायचं नाही, कारण तेवढं पावित्र्य आपण राखू शकत नाही किंवा पाळू शकत नाही आणि ते झाड आपल्या अंगणामध्ये नसायलाच हवं. कारण आणि आता ते जर का उगवलं तरी पण तुम्ही त्या झाडाची पूजा करा, तर त्यांना मनाभावातून क्षमा मागा आणि ते झाड अलगद असं उपटून तुम्ही एखाद्या देवस्थानी, तुम्ही मारुतीच्या मंदिरात किंवा इतर कुठल्याही देवस्थानी तुम्ही ते झाड लावायला चालतं. आता बरेच जण पिंपळाचं झाड लावत नाही, पण कित्येक वेळा पावसाळ्यामध्ये आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा जवळपास आपल्या घराला लागूनच असं भिंतीला हे पिंपळाचं झाड पावसामुळे उगवल्या जातं आणि काही जण पिंपळाचं झाड म्हणून शुभ समजून तसंच राहू देतात, पण हे योग्य ते कारण नाही. कारण वास्तुशास्त्रानुसार पिंपळाचे झाड हे आपल्या घराच्या दारामध्ये चुकूनही लावायचं नाही आणि हे रोप लावल्याने आपल्या जीवनामध्ये धनहानी सुद्धा होऊ शकते. ज्याप्रमाणे मित्रांनो, जर तुमच्या घरी जर का अशा प्रकारे पिंपळाचे झाड उगवले असेल तर त्या झाडाची पूजा प्रार्थना करून अगदी मनोभावे त्या रोपाला तुम्हाला काढून कोणत्याही एखाद्या मंदिरात किंवा पवित्र स्थानी घेऊन जावं आणि ते रोप तिथे तुम्हाला लावायचं आहे आणि जेणेकरून एक मोठं झाड त्याचं तयार होईल आणि त्या झाडाची आपण नंतर पूजाही केली तरी चालतं, जेणेकरून आपल्याला त्या झाडाची सावलीही मिळेल. एखाद्या देवस्थानी आपणच नाही तर कित्येक असे भाविक भक्त त्या झाडांची पूजा करेल, म्हणून आपल्याला ते झाड आपल्या दारामध्ये किंवा घराशेजारी ठेवायचं नाही आहे, ते एखाद्या देवस्थानी तुम्हाला लावून द्यायचं आहे, मंदिराच्या ठिकाणी. आता चौथं झाड असं आहे काटेरी झाड. आता ज्या झाडांच्या फांद्यांना काटे असतात ती काटेरी झाडं आपल्याला चुकून सुद्धा लावायची नाही, कारण की अशी झाडं आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आणि गरिबी दरिद्री निर्माण करतात. मात्र आपण गुलाबाचं झाड मात्र लावू शकतो, परंतु का लावू शकतो तर ते कसं लावायचं झाड गुलाबाचं, कारण गुलाबाचं फूल माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीलाच नाही तर भोलेबाबांनाही खूप सगळ्याच देवांना खूप आवडत असतं, परंतु खास जास्त करून माता लक्ष्मीला आवडत असतं. हे झाड आपल्याला लावायला चालतं, पण आपला जो मेन दरवाजा असतो किंवा आपण जेव्हा आपल्या घरामध्ये एंट्री करतो तिथे आपल्याला ते झाड लावायचं नाही. थोडं आजूबाजूला लावा किंवा गच्चीवरती टेरेसवरती तुम्ही ते झाड लावू शकता. मात्र आपण गुलाबाचं झाड लावू शकता, पण हे झाड घराच्या थोडं बाजूला लावायचं किंवा गच्चीवर एखाद्या कुंडीमध्ये लावू शकता. असे केल्याने आपल्याला त्याचे चांगले शुभ फळ सुद्धा मिळू लागतात. तसेच मैत्रिणींनो, आता नागफणी किंवा अन्य काटेरी झाडं देखील आपण आपल्या घराच्या दारामध्ये किंवा अंगणामध्ये लावायची नसतात. त्यासोबतच बरेच जण आपल्या घराची सुंदरता वाढविण्यासाठी घरामध्ये नागफणीचे झाड लावत असतात, तर तशी झाडं आपल्याला चुकूनही कधीच आपल्या घरामध्ये लावायचं नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. धन्यवाद. मनापासून सर्व माझ्या पुन्हा एकदा यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.